सिन्नर तालुक्यातील पांढुर्ली भगूर रस्त्यावरून प्रवास करताना रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. मोठमोठे खड्डे, उघडे पडलेली खड्डी आणि गायब झालेले डांबर यामुळे वाहन चालकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. छोटे मोठे अपघात नेहमी घडत असून एखादा मोठा अपघात झाल्यास जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केलेला आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाने गेल्या महिन्यात खड्डे बुजवण्याचे काम केले होते, मात्र ते निकृष्ट दर्जाचे ठरल्याने रस्त्याची अवस्था पुन्हा जैसे थे झाली आहे. खडी रस्त्यावर अस्ताव्यस्त पडल्याने वाहन चालवणे कठीण झालेले आहे. या मार्गावरून शालेय विद्यार्थी, हलकी अवजड वाहने सतत धावत असतात. विद्यार्थ्यांना शाळेत जाताना मोठा धोका निर्माण झालेला आहे. अनेकदा प्रशासनाचे लक्ष वेधूनही ठोस उपाययोजना न झाल्याने ॲडव्होकेट वैभव वाकचौरे यांनी स्वखर्चाने बॅनर लावून प्रशासनाचे लक्ष वेधले. यावेळी माजी सरपंच लक्ष्मण भोर, जयराम दळवी, दिगंबर कापसे, पोपट दळवी यांच्यासह ग्रामस्थ उपस्थित होते. स्थानिकांचा ठाम सवाल आहे की एखाद्याचा जीव गेल्यानंतरच प्रशासन जागे होणार का? त्यामुळे रस्ता तातडीनं दुरुस्त करण्याची मागणी नागरिक आणि वाहन
काय करताय? वेळेत लवकर तुम्ही या रस्त्याची दखल घेऊन भगूर पांढुर्ली रोड हा पूर्णपणे कॉन्क्रिटीकरण झाला पाहिजे आणि याचे रुंदीकरण बी झाली पाहिजे. आम्हाला अर्धा डांबरी ना अर्धा कॉन्क्रिटीकरण नाही पाहिजे, आम्हाला पूर्ण हा रस्ता कॉन्क्रिटीकरणच झाला पाहिजे. याच्याकरता आमचा हा आज आम्ही हा शासनाचा निषेध करतो आणि तुमच्या कर्मचाऱ्यांच्या PWDच्या अधिकाऱ्यांचा सुद्धा निषेध करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
निर्णय नाही घेतला तर याच रस्त्यावर उपोषणाला बसू.
आमचं गेल्या 3 महिन्यापासून, मागच्या वर्षी आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये पण निवेदन दिलं होतं.
निर्णय नाही घेतला.
त्या निवेदनावर कुठलीही प्रतिक्रिया दिली नसताना आम्हाला फक्त शब्द देण्यात आला की तुमचा रस्ता होणार, असा शब्द आश्वासन देऊन
ए थांबा रे,
आमच्या आंदोलनाला स्थगिती देण्यात आली. त्यावेळेस त्या आंदोलनाला स्थगिती दिली, त्यानंतर सर्व ग्रामस्थांना शांत करण्यात आलं. पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ होते त्यावेळेस रस्त्यासाठी आलेले. त्यानंतर शांत केल्यानंतर परत पूर्ववत परिस्थिती झाली, परत रस्ते खराब झाले, भरपूर लोकांचे अपघात झाले या ठिकाणी, लोकांचे हातपाय मोडले. तरी आता प्रशासन जागी होणार आहे की नाही? एवढ्या रोज हायवा जातात आमच्या रस्त्यावरून 40-40, 50-50, तरी कोणी काही करत नाही. आता पण डांबरीकरण करून तुम्ही ऑइल मिक्स करूनच आमचे रस्ते परत खराब करणार आहे का? आम्हाला हा रस्ता सिमेंट कॉन्क्रीटच पाहिजे, असे आमची सर्व ग्रामस्थांची मागणी आहे.
थांबा ना 2 मिनिटं.
तसं तुम्हाला जर करता येत नसेल तर आम्हाला पुढचा पाऊल उचलावं लागेल. याच्याकरता तुम्ही याची दखल घेतली पाहिजे, नाहीतर आम्ही काय गाव गोळा करून आम्ही रस्ता बंद करून टाकू, दुसरा पर्याय नाही.
याच रस्त्यावर आंदोलन करू.
आंदोलन करू आम्ही. हा रस्ता जर नाही झाला तर आम्ही हा रस्ता जोपर्यंत चालू होत नाही, रिपेअर होत नाही, डांबरी रस्त्यामध्ये सिमेंटीकरण होत नाही, तोपर्यंत आम्ही रस्ता चालून देणार नाही.
ए यार थांब ना, 2 मिनिट थांब ना.
याची तुम्ही काळजीपूर्वक दखल तुम्हाला संस्थेची काळजी असेल, लोकांची काळजी असेल तर लोकांना अडचण नको व्हायला.
ए थांब हा, सगळ्यांनाच गाई आहे, सगळ्यांनाच गाई आहे भाऊ घरी जायची, सगळ्यांना जरा दम काढा.
याच्याकडे तुम्ही लवकर दखल करा आणि लवकर काम सुरू करा.
हे तुमच्या करताच चाललंय, आमचं काही फाटलं नाही, तुमच्या करताच चाललंय हे सगळे.
डांबरीकरण नको आम्हाला, आम्हाला सिमेंटीकरण पाहिजे. म्हणजे कसे हे डांबरीकरण करणार, परत ते खड्डे पाडणार, परत आम्ही तुम्हाला निवेदन देणार. त्याच्याकडे तुम्ही सिमेंट कॉन्क्रीटच करा तुम्ही आम्हाला, डांबरीकरण नको, खड्डे बुजवणं नको.
सिमेंट कॉन्क्रीटच पाहिजे आम्हाला रस्ता.
माझं स्वतः ऍक्सिडेंट झालेला आहे, माझ्या पायाला प्लेट टाकलेली इथं, कुणी पैसे खर्च करत नाही, स्वतः मला खर्च करून पैसे मी रिपेअर झालोय. मला अनुदान नाही, काही नाही, काही भेटत नाही आम्हाला.
ठीक आहे, घेतली घेतली.
दुर्दैव असं आहे का एक मंत्री आणि एक खासदार यांचा मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघाची ती दुर्दैवी अवस्था आहे का इतके मोठाले खड्डे पडलेले की केव्हा कोण केव्हा पडतं, कोण केव्हा काय होतं. काय 3 किलोमीटर गाठायला जर अर्धा तास लागतो. काय हे दुर्दैव आहे सिन्नर तालुक्याचं.
प्रथम तर मी या महाराष्ट्र शासनाचा निषेध करतो. गेली लगातार 3 वर्ष आम्ही या भगूर पांढुर्ली रस्त्याचा सातत्यानं पाठपुरावा करत असून
जर असा असं जर अरे असं जर ना काही दाबलं.
PWDचे अधिकारी, खासदार असेल, मंत्री असतील, या सगळ्या तालुक्याचे, नाशिक तालुका, सिन्नर तालुका, आमदार खासदार वारंवार यांना विनंती करूनही सुद्धा ह्या रस्त्याची 3 वर्षापासून लगातार निवेदन देऊन अधिकारी फोन उचलत नाही. एकदम भयान अवस्था असताना आणि कालच एकनाथ शिंदे नाशिकमध्ये येऊन गेले. नाशिक जिल्हा खड्डामुक्त करण्याचा त्यांनी संघ बांधलाय. खड्डामुक्ती तुम्ही तर नंतर करणार आहे हो. आम्ही लगातार 3 वर्षापासून ह्या रस्त्याकरता भांडत असताना तुम्ही काय केलंय? वारंवार निवेदन तुम्हाला देऊन आमची कुठलीही काळजी घेतली नाही तुम्ही. आज रोज उठून रस्त्यावर रोज ऍक्सिडेंट आहे, लोकांचे मुलाबाळांचा प्रश्न आहे, रोज शाळेत जाणारे लेकरा बाळ आहे, या सगळ्या गोष्टी.
तुला लय काय असं काय म्हणा.
एवढ्या गाड्या दररोज या रस्त्यावरून जात असता, दररोज एवढ्या गाड्या या रस्त्यावरून रहदारीच्या जात असता, शालेय विद्यार्थी, कामगार वर्ग, शेतकरी, तरी पण आमचा हा रस्ता काय होत नाही किंवा मुहूर्त यांना मिळत नाही. शासनाकडे काय पैसे राहिलेले नाही काय आता.
एवढी रहदारी दररोज या रस्त्यावरून राहते. साधारणपणे इकडनं 5-10 हजार नागरिक रोज या रस्त्यावरून दळणवळण करत असतात.
रस्त्याकरता चाललंय, तुमच्याकरता चाललंय.
तुमच्या करताच ना चाललंय बाबा.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.